नमस्कार मंडळींनो, मी रेखा ब्लॉग चालू केलेला आहे. पहिली पूजा करून घेतली आहे. तर आता चालली मी नाश्त्यासाठी रवा वगैरे आणायला, भाजी वगैरे आणायला. अगरबत्ती बी नाही आहे, ती घ्यायला चालली आहे रोडला. बघा मच्छी कधी मच्छी विकायला आले ते गाराव आमच्या इथं सगळं येतं विकायला, आणि पावसात कमी असतं. आम्ही घरी आलो, मी घरी आलो. आता उपमा बनवते बघा. नाश्ता कराय सर्वांनी.
कीजिए माँ कि मैं जो करना चाहती हूँ।
काम सगळं झालं आता करून, पाणी बिणी कपडे, तर बसली आहे साफसफाई करून. तर आता भात पण बनवला फोडणीचा, तर चपाती आणि बेसन बनवायचं म्हणून पीठ मळायला घेतलं आहे. पोरी येतील शाळेतनं, पटापटा करून घेते. चला उरकूया आपण. तर बघा पीठ मळायला घेतलं आहे. मस्त आहे डामाचं पीठ भेटलं आहे. चपात्या लय भारी फुगते ते. चला करूया. तर बघा जेवण वगैरे झालं आहे. आता आडवी पडत म्हणजे बरं वाटेल, कारण की सकाळी लवकर उठलेली, काम करून कंटाळा आडवी पडत नाही. चिवनं चाय ठेवलाय खाली. तर बघा मस्त घर केलंय का नाही आता बघा.
मोठं घर झालंय.
ही बोचकी इकडे ठेवायची, ती मस्त मोकळं होऊन जाईल. गॅलरी साफ करायचं.
चार घर आहेत आम्हाला. चार आहे.
बिन घालायचे कपडे घरात ठेवतो आम्ही असे आहे.
बघा आमची जुनी टी व्ही बघा ना,
जी पहिली वाली टीव्ही आहे आणि ती खालची दुसरी.
ती ऍक्च्युली चालते अजून ती.
ती चालू करायची टी व्ही.
खूप चांगली आहे ती, फक्त तिला वायर लावली टीव्हीची. एवढी मोठी टीव्ही आणि एवढी मोठी टीव्ही, दोन दोन टीव्ही घरात झाल्या आमच्या. आणि हो एक लॅपटॉप.
बस.
जा ना आण वडापाव.
इथं दुखते माझं पाय इथं.
चाल ना, चालत नाही म्हणून दुखतो.
चालत नाही दुखत, लय दुखत असं बे.
नाही दुखत.
दीदीला बोलली दीदी बोलली ना तुला.
जा दीदी, जा ना, जा न, तुला सायनला नेते दवाखान्यात.
सांगा नको दवाखान्यात जायला कंटाळा.
माझ्या चिवला आहे ना नजर लय लागते, म्हणून तिला आम्ही ना नटवत नाही लय. तुम्ही म्हणत असाल ना चिव आमची, तुमची चिव का नटत नाही, म्हणजे अशीच असती सारखी व्हिडिओमध्ये, तर आम्ही ना आमच्या चिवला नटवत नाही.
इथं पुढे
बघा हे ना लय दिकनी दिसायची म्हणून नजर लागली आहे बघा. नका उंदरच जाऊन त्याच्या तोंडावनं गेल्याला फिरून.
जरा राऊंड मारणार.
ह्यांना बी नजर लागली म्हणून तर नाक वाकडं झालं यांचं.
आता यांचं
बघू इकडं नाक, पण नाही एवढं वाटत, थोडं नॉर्मली वाटत.
ऍक्च्युली नाक वाकडं नाही झालंय, तिथं पोट सुजलंय.
ॲक्च्युली इथलं आहे ना सुजलं या, त्यामुळं नाक वाकडं नाही आहे ना. मग आता जाऊन वडापाव घेऊन येऊ शकताय ना तुम्ही.
Excuse me.
No वे, जा
या.
लवकर जा ना बाई, भूक लागली आहे.
हा तुम्ही माझं नाव
तर बघा आज काही जेवण बनवायचं नाही आहे. दुपारी भात बनवलेला तसंच कोणी खाल्ला नाही आहे, कारण की चपात्या केलेल्या ना मी त्यामुळं. तर बघा दीदीचा अभ्यास चालला आहे लॅपटॉपमध्ये. दीदीचं बघा काय या लागली वरती. दीदीला धमवती आम्हाला दहावीचं वर्ष म्हणून म्हणून काम नाही करायचं म्हणून काम वाढवून बसते आमच्यासाठी. या.